नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत दिल्याने एस टीचा फायदा झाला की तोटा, त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टी महामंडळाने मोफत प्रवास घडविण्याचे एस टीचे प्रवासी वाढून एस टीला फायदा झाला होता. तसेच एस टी महामंडळाच्या बसेसमधून यापुढे सरसकट सर्व महिलांना अर्ध तिकीट आकारण्यात येणार आहे. महिलांना प्रवासात सरसकट पन्नास टक्के सवलत दिल्याने एस टीचे प्रवासी निश्चितच वाढणार असून एस टीला उलट फायदाच होत आहे. त्यामुळे राज्याची ग्रामीण वाहिनी असलेल्या एस टी महामंडळाची प्रवासी संख्या वाढणार आहे. अलीकडेच महामंडळाने एस टीतून ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास घडवण्याचा निर्णय घेतल्याने एस टीच्या प्रवासी संख्येत वाढ झाली होती. एस टी जरी प्रवाशांना सवलत देत असली तरी या सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकार करीत असते. त्यामुळे एस टी महामंडळाचा फायदा होणार असल्याचे म्हटले जात आहे. कारण मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीमधून मोफत प्रवास करणाऱ्या योजनेचे उद्घाटन गेल्या वर्षी पंचवीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. या योजनेचा लाभ सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना होत होता. एस टीच्या शिवशाहीसह सर्व सेवामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास करायला मिळत होता. तसेच या योजनेमुळे एस टीने एरवी प्रवास न करणारे ज्येष्ठ नागरिकही प्रवास करू लागले आहेत. त्यामुळे एस टीचे प्रवासी वाढले आहेत. कोरोना काळापासून एस टीतून पासष्ट लाख प्रवासी प्रवास करीत होते. सध्या एस टीचे रोजचे प्रवासी पंचावन्न लाख झाले आहेत. त्यामुळे सर्व एकोणतीस प्रकारच्या समाज घटकांच्या प्रवास सवलती देण्यापोटी महामंडळाला दर महिन्याला दोनशे वीस कोटी राज्य सरकार देणार आहे. तसेच शंभर कोटी रुपये कर्मचाऱ्यांना वेतनासाठी सरकारकडून मिळणार आहे. एस टी महामंडळाच्या दररोज चालविण्यात येणाऱ्या सोळा हजार फेऱ्यामध्ये रोज पंचावन्न लाख प्रवासी प्रवास करीत आहेत. या प्रवाशांमध्ये महिला प्रवाशांची संख्या नेमकी किती आहे आणि यातून किती महिला प्रवासी प्रवास करतील असे विचारले असता एस टीतील सूत्रांनी सांगितले की प्रवाशांच्या अशी जेंडर वाईज वेगळी आकडेवारी काढली जात नाही. असेही राज्यात बारावीपर्यंत विद्यार्थ्यांना एस टीतून मोफत प्रवास आहे. अशा बारावीपर्यंत एस टीने मोफत प्रवासाचा लाभ घेणाऱ्या मुलींची संख्या एक लाख आहे. तसेच पंचावन्न लाख प्रवाशांपैकी तीस लाख तरी महिला प्रवासी असतील असे सूत्रांनी सांगितले आहे. मात्र या महिलांच्या संपूर्ण मोफत प्रवासाने महामंडळाला राज्य सरकारकडून नेमकी किती रक्कम प्रतिपूर्तीसाठी मिळेल हे आताच सांगणे अवघड असल्याने म्हटले जात आहे. तरी पण मित्रांनो, अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शंभर बस स्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी चारशे कोटी दिलेले आहे. तसेच पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसचा समावेश आणि चार्जिंग स्टेशनची उभारणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पाच हजार डिझेल गाड्यांचे सी एन जी आणि अन्य द्रव्यरूप इंधनात रूपांतर करणे याची मागणी केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.